मंडळी, यंदा 2024मध्ये वटपौर्णिमा नक्की कधी आलेली आहे? त्या दिवशी पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे? म्हणजे सगळ्या स्त्रिया जेव्हा वडाची पूजा करतील तर त्या वडाच्या पूजेचा शुभमुहूर्त नक्की कोणता आहे? त्याचबरोबर वडाची पूजा करताना वडाच्या झाडाला धागा गुंडाळताना नक्की कुठला एक मंत्र आहे जो सगळ्या स्त्रियांनी म्हणायचा आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला अगदी थोडक्यात आजच्या या व्हिडिओत देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% असे लोक आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित ऐकतायत, पण तरीही त्यांच्याकडनं अजून सबस्क्राईब करायचं राहून गेलंय. तेव्हा सबस्क्राईबचं ते लाल बटन नक्की दाबा. आता वळूया वटपौर्णिमेकडे. यंदा 2024मध्ये 21 जूनला आलेली आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी सगळा महिला वर्ग आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी, त्याचबरोबर कुटुंबाच्या हितासाठी ईश्वराचा आशीर्वाद लाभावा म्हणून वटपौर्णिमेचं व्रत करत असतात. हे व्रत वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. पण वटपौर्णिमेची पूजा नक्की कशी करावी, वडाच्या झाडाला कुठल्या गोष्टी अर्पण कराव्या, या सगळ्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे. त्यामध्ये पूजा स्टेप बाय स्टेप करून दाखवलेली आहे, साहित्य सांगितलेलं आहे. तुम्ही जर नवीन असाल किंवा तुम्हाला जर पूजा करण्यासाठी काय साहित्य हवं आहे, पूजा कशी करावी हे जाणून घ्यायचं असेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. आता वळूया पूजेच्या शुभ मुहूर्ताकडे. 21 जूनला पौर्णिमा लागणारे सकाळी 7:31 आणि पौर्णिमेची समाप्ती होणारे 22 जूनला म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी 5:37. आता बघूया वटपौर्णिमेच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे. 21 जूनला सकाळी 5:24 शुभ मुहूर्त सुरू होतोय, तो सकाळी 10:30 असणार आहे. म्हणजेच तुम्हाला सकाळी सकाळी जाऊनच वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वटपौर्णिमेला हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. खास करून मराठी संस्कृतीमध्ये वटपौर्णिमा हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाला सुती धागा गुंडाळत 7 प्रदक्षिणा पूर्ण करतात. यामागे एक प्राचीन कथा सुद्धा आहे. वटसावित्री व्रतकथेनुसार प्राचीन काळात अश्वपती नावाच्या राजाचं राज्य होतं. राजाला मूलबाळ नव्हतं. राजाने अनेक वर्ष यज्ञ, हवन, दानधर्म केले आणि त्यानंतर देवाच्या कृपेने त्याला सुंदर कन्यारत्न प्राप्त झाले. राजाने त्या मुलीचे नाव सावित्री असे ठेवले. सावित्री जेव्हा विवाहयोग्य झाली तेव्हा तिच्यासाठी वर संशोधन सुरू झाले. राजाने आपल्या मुलीसाठी योग्य वर शोधण्याचा निर्णय राजकुमारीवरच सोपवला. असं म्हणतात की एक दिवशी राजकुमारी सावित्रीने जंगलात जाताना एक सुंदर तरुणाला पाहिले आणि त्याचाच पती म्हणून स्वीकार केला. तो तरुण म्हणजेच सत्यवान. सत्यवान सुद्धा एक राजकुमार होता. द्युमत्सेन राजाचा पुत्र होता. शत्रूकडून पराजय झाल्यामुळे तो जंगलात राहत होता.
सावित्रीचं सत्यवानाशी लग्न झाल्यानंतर एक दिवशी झाडावरून पडून त्याचा मृत्यू झाला. यमराज त्याचे प्राण नेण्यासाठी तिथे आले तेव्हा सावित्रीने आपल्या बुद्धीने, आपल्या अट्टहासाने आणि आपल्या पातिव्रत्य धर्माचे पालन करत सत्यवानाचे प्राण वाचवले. आणि ही घटना वटवृक्षाखालीच घडली. तेव्हापासून वटवृक्षाची पूजा करण्याची प्रथा चालू झाली असं म्हटलं जातं. हिंदू स्त्रिया वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाचं पूजन करतात, तसंच आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना सुद्धा करतात. 7 जन्म हाच पती मिळू दे म्हणून प्रार्थना केली जाते. वडाच्या झाडाला धागा गुंडाळत असताना एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे तुमची मनोकामना पूर्ण होते. मग ती मनोकामना कुठलीही असू द्या. कोणता आहे तो मंत्र सांगते ऐका. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तू शिवो देव सावित्री वटसंश्रिता. हा मंत्र तुम्हाला नीट व्यवस्थित वटवृक्षाची पूजा करताना म्हणायचा आहे. हवं तर पुन्हा एकदा ऐका, पुन्हा एकदा सांगते. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तू शिवो देव सावित्री वटसंश्रिता. या मंत्राचा जप केल्यामुळे इच्छित मनोकामना पूर्ण होते. तुम्ही जेव्हा वडाला एक सुती धागा गुंडाळाल तेव्हा हा मंत्र नक्की म्हणा. त्याचबरोबर वटपौर्णिमेची पूजा, संपूर्ण पूजा कशी करावी, साहित्य पूजेसाठी काय काय लागणार आहे, या सगळ्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे. वटपौर्णिमेचा संपूर्ण पूजा विधी त्यामध्ये करून दाखवलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा सांगितलेल्या आहेत की वडाची पूजा करताना काय करायला हवं आणि काय करायला नको. तो व्हिडिओ निश्चितच तुम्हाला मार्गदर्शक ठरेल. तेव्हा वटपौर्णिमेचा तो व्हिडिओ नक्की बघा आणि वडाची पूजा करताना हा मंत्रसुद्धा नक्की म्हणा. आधुनिक काळात वडाची फांदी घरी आणून त्याचे पूजन करण्याची प्रथा सुरू झाली आहे. मात्र महिला मंडळींना सांगणं आहे की असं चुकूनही करू नका, कारण वटवृक्ष हा मोठा पवित्र वृक्ष आहे. यामध्ये अनेक देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. आणि जर तुम्ही फांदी घरी आणून त्याची पूजा करत असाल तर त्यासाठी आधी तुम्हाला वटवृक्षाची फांदी तोडावी लागते. वटपौर्णिमेच्या पूजेचा फक्त एवढाच अर्थ नाही की तुम्ही तुमच्या पतीसाठी किंवा पतीच्या आरोग्यासाठी हे व्रत करावं, तर यामध्ये निसर्गाचं संरक्षण होणं हा सुद्धा मोठा हेतू आहे. वटवृक्षासारख्या औषधी आणि दैवी वृक्षाचं रक्षण करणं सुद्धा या पूजेचा हेतू आहे. त्यामुळे हे न विसरता वडाची फांदी तोडून घरी आणून त्याची पूजा करू नये. वटवृक्षाची पूजा तिथे जाऊन करावी. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी एखाद्या वटवृक्षाच्या झाडाचं रोपण सुद्धा करू शकता, कारण निसर्गाचं संरक्षण होणं हाच आपल्या सगळ्या सण आणि व्रतवैकल्यांचा हेतू आहे. त्याचबरोबर महिला मंडळींनी पूजेला जाताना निळ्या, काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या वापरू नयेत, त्यामुळे नकारात्मक परिणाम होतो असं म्हटलं जातं.
त्याचबरोबर काळी, पांढरी किंवा निळ्या रंगाची साडी सुद्धा परिधान करू नये. तुम्ही तुमच्या आवडीची इतर कुठल्याही रंगाची साडी पूजेला जाताना घालू शकता. त्याचबरोबर हे व्रत पतीसाठी केलं जातं, त्यामुळे या दिवशी कोणताही व्यवहार करताना काळजी घ्या. त्याचबरोबर जोडीदारासोबत वादविवाद करू नका. या दिवशी कुठल्याही प्रकारचं खोटं बोलू नका. खरं तर कुठल्याही प्रकारचं खोटं कधीही कुठल्याही व्रतामध्ये बोलू नये. जर तुम्ही एखादं व्रत करत असाल तर त्या दिवशी तुम्ही सात्विक आचरण करणं महत्त्वाचं असतं. म्हणूनच या दिवशी तुम्ही कुठल्याही प्रकारचं खोटंही बोलू नका. त्याचबरोबर चुकीच्या गोष्टीसुद्धा करू नका. या दिवशी मांसाहार करणं सुद्धा वर्ज्य मानलं जातं. पतीने सुद्धा आपली पत्नी व्रत करते आहे हे लक्षात ठेवून या सगळ्या सात्विक नियमांचं पालन तिच्या सोबतीने करायला हवं. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.